नमस्कार सर्वांचं स्वागत आहे लोकसभा दोन हजार चोवीसच्या वोटिंग डेच्या अपडेटमध्ये. आता मी बेलापूर गावामध्ये आहे, विद्याप्रसारक हायस्कूल केंद्र जे आहे या ठिकाणी. या ठिकाणी आपल्यासोबत महायुतीचे का पदाधिकारी कार्यकर्ते आहेत, जे नरेश म्हस्के जे महायुतीचे उमेदवार आहेत शिवसेनेचे, त्यांच्यासाठीचे निवडणूक प्रचार म्हणा किंवा वोटिंग डेच्या दिवशी नागरिकांना सहकार्य करत आहे, मतदानास सहकार्य करत आहेत. निळकंठ म्हात्रे साहेब, मला सांगा कसा रिस्पॉन्स आहे तुमच्या बेलापूर गावातून नरेश म्हस्केंसाठी?
रिस्पॉन्स सकाळपासून आज अ, जवळजवळ सात वाजल्यापासून भरपूर लोक जे जॉगिंगला वगैरे जातात त्या लोकांचा भरपूर म्हणजे प्रति प्रतिसाद आहे इथं. अ, जेणेकरून अ, सुशिक्षित लोक जास्त करून इथं म वोट मतदानाला अ, उतरलेली आहेत भरपूर.
अ, मला सांगा की नरेश म्हस्के या हे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा चेहरा घेऊन आलेले आहेत, म्हणजे सर्वांना माहिती आहे की नरेश म्हस्के हे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा प्रतिबिंब आहे. तर या अनुषंगाने निवडणूक प्रचारामध्ये तुमच्या बेलापूर गावामधून किंवा तुमचा हा सभोवतालचा परिसर आहे, कसा रिस्पॉन्स राहिला?
भरपूर अ, मोठा रिस्पॉन्स, जेणेकरून आता बी जे पी आणि शिवसेना युती असल्यामुळे अ, म- नरेश म्हस्केजींना मत म्हणजेच मोदीजींना मत असा आम्ही प्रचार देखील केलेला आहे. त्या त्या अनुषंगाने भर भरपूर मतांनी ते निवडून येतील.
अ, विशालजी पण इथं आपल्यासोबत आहे. विशालजी, अ, काय सांगाल की एकंदरीत आजचा जो रिस्पॉन्स आहे, जसं निळकंठ म्हात्रे साहेब सुशिक्षित नागरिक जे आहेत ते वोटिंगसाठी सकाळीच येऊन गेले, म्हणजे त्यांचा जो ओरा आहे तो भारतीय जनता पार्टीचे आणि महायुतीचे जे उमेदवार आहे शिव-, अ, शिवसेनेचे नरेश म्हस्के यांच्याकडे राहिलेला आहे. एकंदरीत पूर्ण दिवसामधून तुम्हाला काय वाटतं, नरेश म्हस्के यांना तुमच्या बे-, ह्या बेलापूर गावाने सभोवताल परिसरात किती मताधिक्य प्राप्त होईल?
शिंदे साहेबांचं कार्य आणि मोदीजींच्या नावावर मोदीजींचा करिश्मा बघून ही सुशिक्षित जनता आणि आपली गावातली अ, ही जनता संपूर्ण उतरलेली आहे. मोठ्या संख्येनं आणि उत्स्फूर्त अशी उतरलेली आहे वोटिंगसाठी. ग गरमी असून सुद्धा आता एवढ्या ग- याच्यामध्ये पण अ, एकदम अ, लोकांचा प्रतिसाद चांगला आहे.
अ, एकंदरीत, अ, ग्रामस्थ म्हणले की थोडा वेळ लागतो, महिला, महिलांचा कसा रिस्पॉन्स आहे या सर्व गोष्टीमध्ये?
महिलांचा पण हा चांगला रिस्पॉन्स आहे. थोडं मशीनच्या मध्ये थोडे स्लो चालल्यामुळं तिथं लाईन भरपूर लागलेली आहे. त्याच्या जर आम्ही एक ते दिलेलं आहे तिथं.
अ, तुम्ही नागरिकांना येणाऱ्या पा-, पाच सहा तास अजून बाकी आहेत, तिथं नागरिकांना जास्तीत जास्त मतदान करावे नरेश म्हस्के यांना, यासाठी तुम्ही काय आवाहन कराल?
नागरिकांना आवाहन करतो का हिंदुत्व आणि अ, मोदी साहेबांना अ, हे करून चारसो पार करण्यासाठी आपण तुम्ही हे असं अ, मोठ्या संख्येनं उतरा आणि वोटिंग करा.
धन्यवाद. तर अशा प्रकारे बेलापूर गावामध्ये महायुतीचे उमेदवार जे आहे शिवसेनेचे नरेश म्हस्के यांना खूप मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळत आहे, असं इथल्या महा बेलापूर गावातील जे महायुतीचे शिवसेनेचे जे काही पदाधिकारी आहेत त्यांनी आपल्यासोबत त्यांची चर्चा केली, त्यावेळी त्यांनी सांगितलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट अथर्वसोबत मी सुदीप घोलप, बेलापूर गाव इथून.